भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सव कलश पूजन आणि स्वकुमसाळी हित संवर्धक मंडळाचे अहवाल प्रकाशन. श्री लक्ष्मीनारायण मंदिर बागडपट्टी येथे भगवान जिव्हेश्वर जन्मोत्सवाची सुरुवात कलश पूजनाने झाली. कलश पूजन सौ प्राजक्ता आणि प्रसाद नंदकुमार कांबळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे अहवाल प्रकाशन श्री नरेंद्र बागडे व श्री नरेश कांबळे यांच्या हस्ते झाले. अहवाल प्रकाशनवेळी श्रीराम संस्थान वाकोडी अहिल्यानगर येथील अध्यक्ष महंत बालयोगी हरिभक्तपरायण अमोल महाराज जाधव हेही उपस्थित होते. या कलश पूजनाद्वारे जिव्हेश्वर ग्रंथपारायणाचा प्रारंभ श्री कृष्णराव शंकरराव बागडे यांच्या वाचनाने सुरुवात करून जिव्हेश्वर जन्मोत्सवास प्रारंभ झाला. यावेळी स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे पदाधिकारी येथे उपस्थित होते. यावेळी स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे विश्वस्त प्रमुख श्री विक्रम पाठक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्वकुळसाळी समाजाचं आराध्य दैवत भगवान श्री शंकराच्या जिव्हेतून प्रकट झालेले भगवान जिव्हेश्वर, त्यांचा जन्मोत्सव श्रावण शुद्ध त्रयोदशी गुरुवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वकुळसाळी हित संवर्धक मंडळ, भगवान जिव्हेश्वर मार्ग, बागडपट्टी, अहिल्यानगर या ठिकाणी भव्य अति हर्ष उल्हासात साजरा करतो. आणि आज श्रावण शुद्ध प्रथमला त्यां कलश पूजन स्थापन होऊन भगवान जिव्हेश्वरांच्या उत्सवाची सुरुवात होत आहे. सर्वप्रथम कलश पूजन करून मागील वर्षी जे मंडळाचे जे काही कार्यक्रम झाले आहे ते अहवाल प्रकाशित करून आज त्या अहवालाचं प्रकाशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. स्वकुळसाळी समाज हा मुख्यतः विणकर समाज, अतिशय मेहनती, कष्टाळू, प्रामाणिक, जिद्दी. या समाजाचं आमचं इथं जवळजवळ पंधरा ते वीस हजार कुटुंब आहे आणि सावेडी भाग, नगर शहर भाग, भिंगार भाग, केडगाव उपनगर सर्व ठिकाणी अतिशय हर्षोल्लासात जिव्हेश्वरांचा उत्सव, जन्मोत्सव साजरा होत असतो. आणि ह्यावेळेस योगायोग पण असा आला आहे की सात ऑगस्टला हातमाग दिन पण असतो, राष्ट्रीय हातमाग दिन असतो आणि भगवान जिव्हेश्वर पण जन्मोत्सव सात ऑगस्ट रोजी झाला आहे. आणि अतिशय आनंद होत आहे आम्हाला या दोन्ही दु दुग्ध शर्करा योगचा. आणि सर्वांना आवाहन करत आहोत समाज बांधवांना की मोठ्या संख्येने आपल्या उत्सवात सहभागी व्हावं आणि दुपारी सात ऑगस्टला शुक्रवार रोजी चार वाजता मिरवणूक असते. भगवान जिव्हेश्वरांची मिरवणूक बागडपट्टी मार्गे, चितळे रोड, चौपाटी कारंजा, दिल्लीगेट मार्गे, सरजू सिद्धिबाग मार्गे परत या ठिकाणी मंदिरात प्रस्थानपन्न होत असते. आणि भगवान जिव्हेश्वरांचा पहाटे पाच वाजता अभिषेक करून सहा वाजता त्यांचा पाळणा होऊन त्यांचा जन्मोत्सव साजरा होत असतो. आणि दुपारी बारा ते तीन महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांना विनंती आहे, महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
या कलश पूजन व अहवाल प्रकाशन प्रसंगी सौ प्राजक्ता कांबळे, प्रसाद कांबळे, नरेंद्र बागडे, नरेश कांबळे, विक्रम पाठक, विजय मानकर, लक्ष्मीकांत तरोटे, गजेंद्र सोनावणे, जितेंद्र लांडगे, संजय सांगावकर, राकेश गवते, चंद्रकांत मानकर, सचिन मडके, बाबासाहेब वैद्य, प्रवीण झिंजे, अभिजित आष्टेकर, सुनील पावले, सुरेश इंगळे, किशोर विंचूरकर, प्रवीण जुंद्रे, नीरज चांगटे, सोमनाथ खाडे, पंकज नगरकर, प्रशांत भंडारे, पांडुरंग डफळ, कैलास ढोरे, विठ्ठल पाठक, मनोहर पोकळे, सुभाष डफळ, सौ वनिता पाटेकर, श्रीमती छाया साळी, सौ स्नेहा पाठक, सौ शैला मानकर, सौ कांबळे, सौ आरती पाठक, सौ जया वैद्य, कुमारी नेहा कांबळे, सौ डफळ आदी समाजबांधव उपस्थित होते.